नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीची किंवा गणेशाची पूजा का केली जाते याबद्दलची एक पौराणिक कथा ऐकणार आहोत व हा गणेशोत्सव कसा चालू झाला याची माहिती जाणून घेणार आहोत. गणेशोत्सव सर्वात आवडता सण आहे. पार्थिव गणेश पूजन करून 10 दिवस आपण गणेश पूजन मोठ्या भक्तिभावाने करतो. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. असे मानले जाते की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान गणपती म्हणजेच गण अधिक पती बरोबर गणपती देवाचा जन्म झाला होता, त्यामुळे गणेश पूजन केले जाते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. पेशव्याच्या काळापासून गणेशोत्सव घरगुती उत्साहाच्या स्वरूपात साजरा करतात. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या काळात समाजातील एकी वाढवण्यासाठी या उत्सवाची सार्वजनिक स्वरूपात स्थापना करण्याची प्रथा चालू केली. तेव्हापासून गणेशोत्सव हा घरगुती आणि सार्वजनिकरित्या साजरा केला जातो. महाराष्ट्रासोबत भारतातही या गणेश चतुर्थी आणि गणेश उत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थीची एक शिवमहापुराणात कथा प्रचलित आहे. चला तर आपण ती कथा पाहूया. एकदा पार्वती मातेने आंघोळीपूर्वी शरीरावर हळद आणि उटणं लावलं होतं. अंगावरील हळद आणि उटणं काढून माता पार्वतीने एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये प्राण टाकले. अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्म झाला. माता पार्वतीने आंघोळीला जाताना गणेशाला सांगितले की कोणालाही आत येऊ देऊ नको आणि दाराबाहेर देखरेख करण्यासाठी श्री गणेशाला बसण्याची आज्ञा केली. यावेळी भगवान शंकर आले. गणपतीने महादेवांना आत जाण्याची परवानगी दिली नाही. यानंतर देवाधिदेव महादेव शंकर संतप्त झाले आणि त्यांनी त्रिशूळाने वार करत गणपतीचे शिर धडापासून वेगळे केले. तेव्हा माता पार्वती तिथे आली. तेव्हा गणपतीची अवस्था पाहून तिला खूप दुःख झालं. मृत गणपतीला पाहून माता पार्वतीने एकच आक्रोश केला आणि आपला मुलगा पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. यावेळी देवताही तेथे जमा झाले. भगवान शंकर आणि भगवान विष्णूंनी उत्तरेकडे तोंड केलेल्या बालकाचं शरीर आणण्याचा आदेश दिला. बराच वेळ जंगलात भटकल्यानंतर एक हत्ती उत्तरेकडे तोंड करून उभा असलेला दिसला. त्याचे शिर कापले आणि यानंतर शंकरांनी ते शिर गणपतीच्या धडाला जोडून त्यामध्ये प्राण फुंकले. यानंतर माता पार्वती आनंदीही नव्हती, कारण गणपतीचं शरीर हे मानवी होतं आणि शिर मात्र हत्तीचे होते. यानंतर भगवान शंकरांनी गणेशाला सामर्थ्य आणि शक्तीचे वरदान दिले व त्यांना आराध्य दैवत बनवले. याच कारणामुळे कोणत्याही शुभ कार्याआधी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच हत्तीच्या शिरामुळे त्यांना गजमुख हे नाव पडले. अशा प्रकारे ही पौराणिक कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. शरण.